नमस्कार मंडळी, मी Deepali Bhanushali स्वागत करत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर मंडळी, आजसुद्धा मी तुमच्यासाठी इथे एक हेल्दी रेसिपी घेऊन आलेली आहे, उपवास स्पेशल भोपळ्याची खीर, तेही गूळ घातलेली. तर चला सुरुवात करूया. इथे मी मस्त ऑर्गॅनिक भोपळा बाजारातून आणलेला आहे आणि आता हा भोपळा स्वच्छ धुवून घेऊन मी अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे आणि आता यातील सर्व बिया आपण सुरीच्या साहाय्याने व्यवस्थित काढून घेणार आहोत. सर्व बिया काढून घेतल्यानंतर आता या भोपळ्याचे आपण तुकडे करून घेत आहोत आणि त्यानंतर या भोपळ्याच्या वरची जी साल आहे ती आपण पूर्णपणे काढून घ्यायची आहे. सर्व भोपळ्याची अशा पद्धतीने साल काढून घेतल्यानंतर आता हा भोपळा आपल्याला किसणीवर किसून घ्यायचा आहे. तुम्ही लहान मोठी कुठलीही किसणी यूज करू शकता आणि अशा पद्धतीने मी हा सर्व भोपळा किसणीवर किसून घेतलेला आहे छान. आता हा भोपळा अशा पद्धतीने छान किसून घेतल्यानंतर आपल्याला गॅसवर पॅनमध्ये साजूक तूप गरम करत ठेवायचं आहे. हे साजूक तूप मी घरी बनवलेलं आहे आणि हे कशा पद्धतीने मी सोपीत सोपी ट्रिक वापरून बनवलेलं आहे ते यूट्यूब चॅनलला मी व्हिडिओ अपलोड केलेले आहे, तुम्ही नक्की चेक करा. आता हे तूप गरम झाल्यानंतर आपल्याला जो किसून घेतलेला भोपळा आहे तो ह्यामध्ये घालायचा आहे. गॅस फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे आणि त्यानंतर थोडंसं मीठ घालून अगदी पाव चमचा मी मीठ इथे घातलेला आहे आणि व्यवस्थित पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित छान हलवून द्यायचं आहे. आता आपल्याला 8 ते 10 मिनिटे इथे लो फ्लेमवरच ह्याला छान शिजवून घ्यायचं आहे झाकण ठेवून. 10 मिनिटातच आपला भोपळा छान इथे शिजून तयार झालेला आहे आणि आता आपल्याला इथे गूळ घालायचा आहे. इथे मी छान भोपळ्यामध्ये गूळ घातलेला आहे. एक वाटी भोपळा असेल तर मी इथे अर्धा वाटी गूळ घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त गूळ ह्यामध्ये घालू शकता. आता गूळ व्यवस्थित 2 मिनिटे झाकण ठेवून मेल्ट करून घेतलेला आहे आणि मस्त मी चमच्याने पुन्हा एकदा ते एकजीव करून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने आता आपली ही खीर छान तयार झालेली आहे. आता ह्यात आपण वेलची जायफळ पूड घालणार आहोत. बघा किती छान अगदी जाडसर झालेली आहे ही खीर. आणि आता वेलची जायफळ पावडर घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला चमच्याने व्यवस्थित ही खीर हलवून द्यायची आहे आणि गॅस बंद करून आपल्याला ही खीर आता रूम टेम्परेचरला थंड करून घ्यायची आहे.
खीरमध्ये आपण गूळ घातलेला आहे, त्यामुळे लगेचच आपल्याला ह्यात दूध घालायचं नाही आहे. आपण लगेचच गरम गरम खीरमध्ये दूध घातलं तर ते दूध फाटण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्याला खीर पूर्णपणे थंड करून झाल्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये दूध घालायचं आहे. आणि आपल्याला 2 मिनिटे फक्त रेस्ट करत ठेवायची आहे ही खीर. आणि बघा, लगेचच आपली ही खीर सर्विंगसाठी छान तयार झालेली आहे. खूप सुंदर झालेली आहे, सुगंधही खूप छान सुटलेला आहे, अगदी जाडसर झालेली आहे. गूळ घालून ही खीर अगदी स्वादिष्ट झालेली आहे. तर घरीसुद्धा तुम्ही उपवासासाठी ही अशी भोपळ्याची खीर नक्की करून बघा. आमच्या घरात तर ही खीर सगळ्यांना आवडते, त्यामुळे मी ही खीर नेहमीच बनवत असते. तर व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, कमेंटही करा. धन्यवाद.